संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 5 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 9 एप्रिल बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. पहिली बातमी बघा. घरगुती गॅस सिलेंडरची किंमत 850 रुपयांवर पोहोचली असून त्यात अतिरिक्त गाडी भाडे द्यावे लागत आहे. ग्रामीण भागातील हातावर पोट असणाऱ्यांना, सर्वसामान्य गरिबांना, कष्टकरी महिलांना हे सिलेंडर परवडत नसल्यामुळे पर्यायी व्यवस्था म्हणून पुन्हा चुलीकडे वळलेले दिसून येत आहे. पुन्हा सरपणाच्या शोध, ऊसाची कोळवी, शेणाच्या गौऱ्या, झाडांच्या वाढलेल्या फांद्या तोडून त्या रचून ठेवण्यामध्ये महिला वर्ग मग्न आहेत. 100 रुपयात उज्ज्वला गॅसची जोडणी मिळत असल्याने सुरुवातीच्या काळात या योजनेला उत्तम प्रतिसादही मिळाला, परंतु सिलेंडरच्या किमती दरवाढ आवाक्याबाहेर गेल्याने आपली चूलच बरी अशी भावना गरीब कुटुंबातील महिलांची झाली आहे. पुढील बातमी बघा. आतापर्यंत शालेय शिक्षण विभागापासून अलिप्त असलेल्या राज्यातील 1 लाखांवर अंगणवाड्या आता प्राथमिक शाळांसोबत जोडल्या जाणार आहेत. नव्या शिक्षण धोरणातील आकृतीबंधानुसार 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांच्या शिक्षणावर भर देण्यासाठी हा बदल करण्यात येणार आहे. त्यासाठी शिक्षण मंत्रालय व महिला बाल विकास मंत्रालयाने एकत्रित पाऊल उचलत संबंधित यंत्रणांना कारवाईच्या लेखी सूचना केल्या आहेत. त्यानंतर पुढील बातमी बघा. लाडक्या बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याकडे लाडक्या बहिणींचे लक्ष लागले आहे. अशातच आता एप्रिल महिन्याच्या हप्त्याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. ती म्हणजे या योजनेच्या एप्रिल महिन्याचा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर म्हणजे 30 एप्रिल रोजी मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेचा सण लाडक्या बहिणींसाठी गोड होणार आहे. त्यानंतर पुढील बातमी बघा. महाराष्ट्रातील विदर्भात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. येत्या काही दिवसात तापमान 44 अंश सेल्सिअस पेक्षा जास्त वाढण्याची शक्यता आहे. नागपूर हवामान विभागाने अकोला, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ आणि नागपूरसह या भागातील अनेक जिल्ह्यांसाठी उष्णतेच्या लाटेचा इशारा जारी केला आहे. दरम्यान विदर्भ पाठोपाठ राज्यात अनेक ठिकाणी तापमानात वाढ होताना दिसून येत आहे. दरम्यान नागरिकांनी आवश्यक ती काळजी घेण्याचा इशारा देण्यात आला आहे.